नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचा आमदार ज्या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतो त्या गेवराईमध्ये सगळ्यात मोठा फटका बसला. केजमध्ये 13 ते 14 हजारांनी मायनस असलेल्या भाजपला गेवराईमधून जवळपास 40 हजारानं मायनस असल्याचं चित्र सहन करावं लागलं. आता पराभव झालेला आहे, 8 दिवस होऊन गेलेले आहेत, तरी देखील तुम्ही म्हणाल की ही चर्चा कुठपर्यंत चालणार? तर प्रत्येक मतदारसंघामध्ये भाजप असो की महाविकास आघाडीचे, राष्ट्रवादीचे उमेदवार असो, यांचे प्लस मायनस पॉईंट्स काय काय आहेत यावर आपण चर्चा करतो. म्हणून गेवराई मतदारसंघाचा जर का आढावा घेतला तर गेल्या 2 टर्मपासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व हे भाजपचे लक्ष्मण पवार हे करतात. पंडित मुक्त गेवराई आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार असा नारा देत 2014 साली जे आमदार झाले त्या लक्ष्मण पवार यांच्या कारभाराबद्दल लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. एकीकडं ते स्वतः सांगतात की त्यांना वाळूमध्ये, गव्हामध्ये किंवा रेशनमध्ये किंवा टक्केवारीमध्ये इंटरेस्ट नाही. मग असं असतानाही एवढ्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाचं लोकांनी का ऐकलं नाही, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की त्यांच्यासोबत जे मराठा समाजाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी फिरत होते त्यांनी देखील भारतीय जनता पक्षाचं म्हणजेच पंकजा मुंडेंचं काम केलं नसल्याचं आता उघडपणे बोललं जात आहे. तसे रिपोर्ट देखील समोर आलेले आहेत. गेवराई मतदारसंघ जो लक्ष्मण पवार यांना 8 ते 10 हजारापासून ते 40 हजारापर्यंत मताधिक्य विधानसभेला देतो, नगरपालिकेमध्ये त्यांच्या हातात एक हाती सत्ता देतो, जिल्हा परिषद असो की पंचायत समितीमध्ये देखील लक्ष्मण पवार यांच्या बाजूनं उजवा कौल दिला जातो. त्याच लक्ष्मण पवार यांना लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र निश्चितपणे अपयश मिळतं किंवा मताधिक्य मिळवून द्यायला त्यांना तितकंसं यश मिळत नाही. याचा अर्थ हा आहे की लक्ष्मण पवारांचा गेवराई मतदारसंघावर जो वरचष्मा होता, वर्चस्व होतं किंवा जी पकड होती ती आता राहिलेली नाही. विशेष बाब म्हणजे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं जे काही यावेळी गणित दिसून आलं त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की गेवराई मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी म्हणून केवळ बदामराव पंडित हे उबाठा सेनेचे एकमेव नेते होते. त्यांच्या समोर अमरसिंह पंडित, लक्ष्मण पवार यांच्यासारखे महायुतीचे तगडे स्पर्धक होते म्हणा किंवा तगडी फाईट होती आणि त्यामुळं महायुतीला गेवराई विधानसभा मतदारसंघातून आघाडी मिळेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. आता लक्ष्मण पवार असतील किंवा अमरसिंह पंडित असतील यांच्या कार्यकर्त्यांकडून मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाचा फटका बसला असं देखील सांगितलं जातं. अगदी बरोबर आहे. म्हणजे गोदा बेल्ट जो आहे, 30-40 जी गावं आहेत गोदावरी पट्ट्यातली, त्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात मनोज जरांगे पाटील यांना मानणारा वर्ग आहे आणि त्यांचा फटका हा या निवडणुकीत सगळ्यांनाच बसला, तसा तो गेवराई विधानसभा मतदारसंघात देखील दिसून आला. पण हे जरी खरं असलं तरी देखील जी क्लीन इमेज लक्ष्मण पवार यांची आहे त्या लक्ष्मण पवारांच्या इमेजचा फायदा झाला का भाजपला, तर बिलकुल झालेला नाही. विशेष बाब म्हणजे एक गोष्ट या ठिकाणी अधोरेखित केली पाहिजे किंवा एक गोष्ट जे सातत्यानं गेवराई मतदारसंघात निवडणुका जाहीर झाल्यापासून चर्चेली गेली ती म्हणजे लक्ष्मण पवार हे महायुतीच्या प्रचारापासून किंवा पंकजा मुंडेंच्या प्रचारापासून काहीसे अलिप्त दिसून आले. नाही म्हणायला त्यांनी किंवा त्यांच्या पत्नी असतील किंवा त्यांचा पुतण्या असेल यांनी काही भागांमध्ये मेळावा घेणे किंवा कार्यकर्त्यांच्या बैठका घेणं किंवा कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर गावागावात जाऊन छोटेखानी कॉर्नर बैठका घेणं असे प्रकार केले. पण आजारपणाचं कारण देत जवळपास 15 दिवस ते प्रचारापासून दूर होते. त्यानंतर हा एकमेव आमदार आहे ज्याने महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांपासून ते उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांच्यापर्यंत सगळ्यांना एक गोष्ट सांगितली होती आणि ती म्हणजे ते जर का पंडित असतील स्टेजवर तर ते स्टेजवर येणार नाही. एकीकडं बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात अजित पवार यांच्यासारख्या माणसानं त्यांचा पारंपरिक दुश्मन असलेले विजयबापू शिवतारे किंवा इंदापूरचे हर्षवर्धन पाटील किंवा राहुल कुल यांच्यासोबत ॲडजस्टमेंट करत व्यासपीठ शेअर केलेलं असताना दुसरीकडं लक्ष्मण पवार यांच्यासमोर नेमका असा कोणता मोठा प्रश्न होता की ज्यामुळे त्यांनी पंडितांसोबत व्यासपीठ शेअर करायला नकार दिला, हे त्यांचे त्यांनाच माहिती. पण लक्ष्मण पवार हे हेकेखोर आहेत, लक्ष्मण पवार हे तापट स्वभावाचे आहेत, त्यांना लवकर राग येतो, ते स्वतःच्या कार्यकर्तृत्वावर त्यांचा एक एवढा दुराभिमान आहे की त्यामुळं ते कार्यकर्त्यांना देखील मोजत नाहीत, कार्यकर्त्यांच्या कुठल्याही कामाला पडत नाहीत. अशा चर्चा गेल्या काही दिवसापासून काही वर्षापासून मतदारसंघामध्ये आहेत आणि त्याचा फटका देखील यावेळी पंकजा मुंडे यांना बसला असल्याचं बोललं जात आहे. पंकजा मुंडे यांचा एक गट देखील किंवा पंकजा मुंडे या देखील लक्ष्मण पवार यांच्या या कार्यपद्धतीवर नेहमीच नाराज असल्याचं अनेक वेळा दिसून आलेलं आहे. पण पक्षाचा आमदार आहे, थेट देवेंद्र फडणवीसांची लाईन आहे किंवा पक्षश्रेष्ठींची मर्जी आहे, त्यामुळे त्याच्या विरोधात काही बोलता येणार नाही आणि आपण उमेदवार आहोत त्यामुळे सगळ्यांनाच आपल्याला ॲडजस्ट करून चालावं लागेल. हा सगळा विचार करून पंकजा मुंडे यांनी लक्ष्मण पवार प्रचारात असोत की नसोत, त्यांचा सक्रियपणा दिसो की न दिसो, ॲडजस्ट करून घ्यायला सुरुवात केली आणि तिथंच सगळ्यात मोठा धोका हा भाजपच्या किंवा महायुतीच्या उमेदवाराला म्हणजे पंकजा मुंडे यांना बसला. 40,000च्या आसपास जर का एक विधानसभा मतदारसंघ हा मायनस जाणार असेल तर त्या ठिकाणच्या विद्यमान महायुतीच्या आमदाराने विचारच करायला पाहिजे, कारण येत्या 3 ते 4 महिन्यात विधानसभेच्या निवडणूक आहेत. मग अशा परिस्थितीत जर का 40,000ने हा मतदारसंघ लोकसभेला मायनस जात असेल तर विधानसभेत या आमदाराचे 3 तेरा वाजल्याशिवाय राहणार नाही, हेच चित्र आज तरी दिसून येते. मग अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील किंवा स्वतः लक्ष्मण पवार असतील, हे या मताधिक्य घटण्यामागे काय काय कारणं आहेत आणि कोणाच्या काम करण्यामुळे आणि कोणाच्या काम न करण्यामुळे, कोणी थेटपणे मैदानात उतरून दोन हात करण्यामुळं किंवा कोणी पडद्यामागं राहून कुरापती करण्यामुळं हे सगळं घडले, यावर विचार करणार आहेत का? आणि जर का ते यावर विचार करणार नसतील तर विधानसभेत देखील यापेक्षा वेगळं चित्र दिसून येणार नाही असंच म्हणावं लागेल. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.